प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा या घडीची एक अतिशय महत्त्वाची बातमी, माणिकराव कोकाटे यांची सर्व खाती आता अजित पवारांकडे गेलेली आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी तशी राज्यपालांना शिफारस केलेली होती. राज्यपालांनी मुख्यमंत्री फडणवीसांची ही शिफारस मान्य केलेली आहे. माणिकराव कोकाटे आता बिनखात्याचे मंत्री असणार आहेत. ही महत्त्वाची अपडेट आली. मगाशी जी बातमी हाती आली होती त्यानुसार त्यांनी राजीनामा दिल्याचं बोललं जात होतं. मात्र हायकोर्टातून दिलासा मिळाला नाही तर मात्र कोकाटे हे आपल्या मंत्रिपदाचा देखील राजीनामा देणार आहेत, किंबहुना त्यांना तो द्यावा देखील लागणार आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्यावर आमदारकीसोबतच मंत्रिपदाची देखील आणि अटकेची देखील टांगती तलवार कायम असल्याचं पाहायला मिळतंय. या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट, माणिकराव आता बिनखात्याचे मंत्री असणार आहेत. माणिकराव कोकाटेंची सर्व खाती अजितदादांकडे गेलेली आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तशी शिफारस राज्यपालांना केलेली होती आणि त्यानंतर आता माणिकराव कोकाटे यांना हायकोर्टातून जर दिलासा मिळाला नाही तर मात्र कोकाटेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. तेव्हा नाशिकच्या सदनिका गैरव्यवहार प्रकरणी कोकाटेंवर आरोप करण्यात आलेले होते. त्यानंतर ही जी लढाई होती ती कोर्टामध्ये सुरू होती. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयानं या सगळ्याबाबत अटकेचे आदेश दिलेले होते. 2 वर्ष कारावासाची शिक्षा देखील सुनावलेली होती आणि त्यानंतर माणिकराव कोकाटे हे आता रुग्णालयामध्ये लागलीच भरती झालेले होते. तब्येतीचं कारण देऊन ते रुग्णालयामध्ये भरती झाले. मात्र आता दिवसभरात माणिकराव कोकाटे यांच्या अनुषंगानं, यांच्या प्रकरणाच्या अनुषंगानं सरकारकडे देखील अंगुली निर्देश करण्यात आलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज सकाळी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar या दोघांची देखील भेट झालेली होती. या दोघांमध्ये चर्चा देखील झालेली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील या सगळ्याबाबत आजच भूमिका अजितदादांनी स्पष्ट करावी असं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर आता ही आलेली महत्त्वाची बातमी, माणिकराव कोकाटे आता असणार आहेत बिनखात्याचे मंत्री. आपण याबद्दलचे अपडेट आणि याबद्दलची आता प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, स्वागत आहे ABP माझामध्ये. माणिकराव कोकाटे आता बिनखात्याचे मंत्री आहेत, आपली काय पहिली प्रतिक्रिया यावर? सुषमाताई, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? संपर्क आपण पुन्हा एकदा सुषमाताई यांच्यासोबत साधण्याचा प्रयत्न करूयात. मात्र माणिकराव कोकाटे यांच्याबाबत आता हा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यपालांकडे शिफारस केलेली होती आणि त्यानंतर आता माणिकराव कोकाटे यांची सर्व खाती ajit pawar यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. सदनिका गैरव्यवहार प्रकरणी कोकाटेंवर आरोप करण्यात आलेले होते. सदनिका लाटल्याच्या सगळ्या प्रकरणी कोर्टानं देखील त्यांना दोषी ठरवलेलं होतं आणि त्यांच्या विरोधात अटक वॉरंट देखील जारी करण्यात आलेलं आहे आणि अशातच त्यांनी आता उच्च न्यायालयामध्ये देखील धाव घेतलेली आहे. उच्च न्यायालयामध्ये माणिकराव कोकाटे यांच्या प्रकरणावर शुक्रवारी तातडीची सुनावणी घेण्यास कोर्टानं मंजुरी दिलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता माणिकराव कोकाटे यांच्याकडे जी खाती आहेत ती खाती आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे देण्यात आलेली आहेत, सोपवण्यात आलेली आहेत. तर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची देखील या पार्श्वभूमीवर सकाळी महत्त्वाची बैठक पार पडलेली होती. या दोघांमध्ये देखील चर्चा झालेली होती आणि जर आता हायकोर्टामध्ये माणिकराव कोकाटेंनी जे अपील केलेलं आहे त्याबद्दल जर दिलासा मिळाला नाही तर कोकाटेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. आपल्यासोबत सुषमा अंधारे आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या. सुषमाताई, माणिकराव कोकाटे आता बिनखात्याचे मंत्री आहेत.